हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तीच तीच अंड्याची भाजी खाऊन कंटाळलात का? तर आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने आणि वेगळं वाटण काढून अंड्याची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर इथे मी अंडी घेतलेली आहेत, आपल्याला अंड्याची साल काढून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. मी अंड्याची साल काढून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. इथे मी अंडी उकडून घेतली होती. अंडी उकडताना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अंडी इझिली सोलल्या जातात. अगदी वेगळ्या पद्धतीने आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली तर नेहमी ह्याच पद्धतीने करताल, एवढी भन्नाट चवीची आज ही अंड्याची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, सगळी अंडी माझी सोलून झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने अंड्यांवर चिरा पाडायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. अंड्यांना चिरा पाडल्या की अंड्यांमध्ये जो मसाला जातो त्यामुळे अंडी खायला सुद्धा अगदी छान लागतात. तर अंड्यांवर चिरा पाडून झाल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं घातल्यानंतर लसूण घालायचं आहे, आलं, पुदिना. पुदिना घातल्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण एकदम बारीक तयार करून घेतलेलं आहे. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 तमालपत्र घालायचे आहेत. तमालपत्र तेलावर छान तडतडले की इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले होते. इथे मी कांदा चॉपरमध्ये बारीक कट करून घेतला होता. तेलावर कांदा आपल्याला व्यवस्थित लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित परतवून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. इथे पाहू शकता तुम्ही, कांदा छान व्यवस्थित मी परतवून घेतला आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे.
टोमॅटो घातला की टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्यावर मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की टोमॅटो लवकर मऊ होतो. तर इथे मी 1 ते 2 मिनटं झाकण ठेवणार आहे, म्हणजे छान व्यवस्थित वाफ बसली की टोमॅटो लवकर मऊ होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही 1 ते 2 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर टोमॅटो छान अगदी व्यवस्थित मऊ झालेला आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झाला की जे आपण मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा कांद्या आणि टोमॅटोवर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे मी वाटण छान कांद्यावर आणि टोमॅटोवर व्यवस्थित परतवून घेते. या पद्धतीने तुम्ही जर अंड्याची भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील एवढी भन्नाट चवीची भाजी होते. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटणसुद्धा छान अगदी व्यवस्थित परतलेलं आहे. तर वाटण परतलं की आपल्याला त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. 1 चमचा धना पावडर घालायची. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि मसालेसुद्धा छान व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मसाले थोडेसे तुम्हाला सुके वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून परतवून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण छान अगदी व्यवस्थित परतलेलं आहे. वाटण परतलं की त्यामध्ये आपण जी सोलून घेतलेली अंडी ती घालूयात. एकदम हॉटेलच्या भाजीला सुद्धा मागे सारेल एवढी भन्नाट चवीची अंड्याची भाजी होते. तर कढईमध्ये सगळी अंडी घातल्यानंतर आपण व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. अंडी इथे मी वाटणावर व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर पाहू शकता तुम्ही भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर व्यवस्थित परतले की आपल्याला 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. परत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केले की त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं. तुम्हाला भाजीची जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढ्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. इथे पाणी घातल्यानंतर छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
एकदम वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने ही अंड्याची रेसिपी करून पहा. तर इथे मी चवीनुसार मीठ घातल्यानंतर परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि भाजी आपल्याला छान बारीक गॅस करून उकळून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवते. झाकण आपल्याला 1 ते 2 मिनिटंच ठेवायचं आहे फक्त. तर इथे पाहू शकता तुम्ही भाजी छान अगदी उकळलेली आहे आणि भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.